हॅलो.
हॅलो वकील साहेब.
हा धनंजय.
हा बोला.
येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी, ओके, तुमची कोरी पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही?
तुम्हाला मी आता पाठवलं.
नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे ते ऍडजस्टमेंट.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
मी म्हणलं ना इव्हन हा
आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
हा हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
हा बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आता लगेच म्हणायले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी, पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
कुठं? ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं.
तुम्ही
तुम्हाला काय म्हणलं मी साहेब, ओके, प्रिंटर ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ऍडजस्ट कशाला करता?
माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला आणि विड्रॉ पण केलं इव्हन.
आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
हा, मान्य आहे, मान्य आहे.
या मान्य करून उपयोग नाही ना.
मी काय म्हणतो धनंजय,
माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं, मग एवढं तुम्ही ऐका ना,
मान्य आहे हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली. त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचे त्या गोष्टीचं?
ओके,
आता ते मी प्रश्नाची उत्तर देऊ ना. हा
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा,
ओके, एवढंच तुम्ही हे करा. हं? माझ्या छोट्या भावाकडून बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच अहो, पण ते उत्तर देण्या, सॉरी म्हणून उपयोग नाही, उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते. हा
नाही, मान्य आहे ना. मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके, थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं.
मग.
ओके, एवढंच तुम्ही हे करा, बाकी एक माझी चूक म्हणून पदरात पडून मला माफ करा, एवढंच मी सांगतो. ओके.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील याचिकेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेली याचिका प्रलंबित ठेवण्याची न्यायालयाची विनंती केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपासाला दिशा देण्यासाठी धनंजय देशमुखांची याचिका दाखल केली होती. तपास यंत्रणेला आणखी वेळ द्यावा असे म्हणत पुढील सुनावणी न घेण्याची त्यांनी विनंती केली आहे. अशातच धनंजय देशमुख यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेली याचिका मागे घेतली आहे. ही याचिका मागे घेतल्यानंतर त्यांचे वकील आणि धनंजय देशमुख यांचा एक कॉल व्हायरल झाला आहे. या व्हायरल कॉलच्या क्लिपमुळे सध्याला चर्चेला उधाण आले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला जात आहे. त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करा आणि मोक्का लावा अशी मागणी धनंजय देशमुख यांनी याचिकेत केली आहे. तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही त्यांनी या याचिकेत केली होती. मात्र आज याचिका मागे घेण्यात आल्याचे कथित व्हायरल कॉल क्लिपमुळे पुढे आले आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडून सुरू असताना मागच्या आठवड्यात एक याचिका अँड सोळंके यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केली. या याचिकेमध्ये वाल्मिक कराड यांना आरोपी बनवण्यात यावं, तसेच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा आणि अशा अनेक बाबीचा समावेश या याचिकेत केला होता. तर याचिकाकर्ता म्हणून त्यात संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांचे नाव होते. मात्र आज अखेर ही याचिका मागे घेण्यात आली आहे. मात्र अशा प्रकारची याचिका मला न विचारता दाखल करण्यात आल्याचे मत धनंजय देशमुख यांनी व्यक्त केले आहे. विशेष म्हणजे धनंजय देशमुख या याचिकेसंदर्भात ॲडव्होकेट सोळंके यांच्याशी बोलताना एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर वकील शोमी सोळंके आमच्याकडे आले आणि आपली ओळख दिली. आपण या संदर्भातील चौकशीसाठी याचिका दाखल करू असं सांगितलं. मात्र आम्ही त्या वकिलाला सांगितलं तपास सुरू आहे, त्यामुळे तुम्ही तसं करू नका. मात्र या वकिलाने परस्पर पिटिशन दाखल केली. आम्हाला काहीच कळवलं नाही. आम्ही सीआयडी ऑफिसला गेल्यावर ही माहिती कळाली. सध्या सुरू असलेल्या तपासावर बऱ्यापैकी समाधानी असलेले मत धनंजय देशमुख यांनी व्यक्त करत ही याचिका मागे घेतली. वकील शोमित सोळंके यांच्या माध्यमातून उच्च न्यायालयात ही याचिका दाखल करण्यात आली होती. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित धनंजय देशमुख यांनी वकील शोमित सोळंके यांच्या माध्यमातून याचिका दाखल केली होती. त्यावर धनंजय देशमुख यांची देखील सही होती, परंतु त्यावरील मजकूर धनंजय देशमुख यांना न विचारता वापरण्यात आला होता अशी शंका येत आहे. माझी सही तुम्ही कशी वापरली, यातील मजकूर मला माहीत नाही, असे धनंजय देशमुख वकिलाशी बोलताना म्हणाले आहेत.